मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, औषध निर्माण अधिकारी आणि इतर आरोग्य विभागाच्या स्पर्धा परीक्षेकरता अतिशय उपयुक्त प्रश्नपत्रिकेबद्दल. तर पहिला प्रश्न आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर आहे फ्लेमिंग. यानंतरचा दुसरा क्रमांकाचा प्रश्न, माता मृत्यू आणि बालमृत्यू टाळण्यासाठी खालील बाबीपैकी कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत? संस्थेत प्रसूतीचे प्रमाण वाढविणे. यानंतर पुढचा प्रश्न, खालील भरपूर प्रमाणात अजीवनसत्वे देणारा पदार्थ कोणता? तर गाजर. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने कुष्ठरोगाचे जंतू शोधून काढले? डॉक्टर हन्सन. खालीलपैकी कोणत्या मार्गाने एच आय व्हीचा प्रसार होत नाही असा प्रश्न आहे. तर डास चावल्याने. बाकी दूषित सुयामुळे होतो, असुशिक्षित शारीरिक यौन संबंधामुळे होतो, दूषित रक्त संक्रमणामुळे सुद्धा एड्स हा प्रसारित होतो. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान भारतात कोणत्या वर्षी सुरू झाले असा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे दोन हजार पाच. भारतात पल्स पोलिओ कार्यक्रम या वर्षी सुरू झाला एकोणीसशे पंच्याण्णव. क्षयरोगाचा जंतू कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढला? Robert Koch. Dengue हा आजार कोणत्या डासापासून पसरतो? तर इडिस. यानंतर मनुष्याच्या शरीरामध्ये बी सी जी लस कुठे दिली जाते? त्वचेमध्ये. यानंतर जागतिक परिचारिका दिन केव्हा साजरा केला जातो? बारा मे. लोह या अभावापायी कोणता विकार जडतो? मुडदूस. जीवनसत्व क चे प्रमाण सर्वात जास्त कशात असते? आवळा. तर मित्रांनो, ही जी तांत्रिक माहिती आहे यावर डिटेल्समध्ये व्हिडिओ मी दिलेले आहेत, नक्की आपण ते व्हिडिओ बघा. हे सर्व टॉपिक आपले त्यामध्ये कव्हर होते. खालीलपैकी कोणते क्षार नाहीत? साखर हे क्षार नाही, परंतु पोटॅशियम, लोह आणि तांबे हे क्षार आहेत. डॉक्टर जोनास साल्क यांनी कशाची पहिली लस विकसित केली? तर पोलिओ याची. माणसाच्या शरीरात शरीरातील ब्लड प्रेशर हा सामान्य किती असायला हवा? नेहमी प्रश्न येतो, एकशे वीस ऐंशी M M per H G. हे युनिट सुद्धा आपण लक्षात ठेवा, कधी कधी यावर सुद्धा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. मानवी लाळेत हे पाचक द्रव्य असते, त्याचा उपयोग पिष्टमय पदार्थाच्या पचनासाठी होतो. तर याचं उत्तर आहे टायलिन. कोणत्या आजारात रक्त गोठत नाही? तर हिमोफिलिया या आजारामध्ये रक्त गोठत नाही. बाकी स्कर्वी असेल, मुडसूत असेल किंवा वंध्यत्व असेल या रोगामध्ये रक्त हे गोठते. कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? तर कावीळ, विषमज्वर आणि अतिसार या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होतो. यावर सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे. रोगाचे प्रकार, हवेमार्फत होणारे रोग, पाण्यामार्फत होणारे रोग, संसर्गजन्य रोग, कीटक मार्फत, नंतर बॅक्टेरिया, फंगी यामार्फत पसरणारे रोग. नक्की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघा. एखाद्या बाळांचे पितृत्व कळविण्यासाठी कोणती पद्धत अधिक उपयुक्त आहे? D N A test. यानंतर पेनिसिलिनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? फ्लेमिंग. अतिशय महत्त्वाचे आणि बेसिक प्रश्न आहे. कोणत्या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेच्या मूलतत्वे शोधली? तर doctor Nelson Mendel. Mendel law of inheritance आणि लॉ ऑफ सेग्रिगेशन हे दोन लॉ मेंडेलचे आहेत. कोणत्या जीवनसत्वामुळे वांसपणा येतो? तर जीवनसत्व ई जर भरपूर प्रमाणामध्ये नसेल तर वांसपणा हा येतो. त्वचेचा काळा रंग कशामुळे प्राप्त होतो? त्वचेला काळा रंग मेलॅनिनमुळे. त्यानंतर आवाजाची तीव्रता मध्ये मोजतात, डेसिबल मध्ये मोजतात, डीबी. खालीलपैकी कोणत्या रोगाचे जगातून उच्चाटन झाले आहे असे मानतात? देवी या रोगाचे. अमिबा हे कशाचे नाव आहे? एक पेशीय अधिजीव. कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूचा उपयोग करतात? कोबाल्ट या धातूचा उपयोग करतात. कॅलरी हे कशाचे परिमाण आहे? तर ऊर्जेचे. यावर सुद्धा व्हिडिओ दिलेले आहेत. मज्जासंस्था आणि त्यांच्या विकासाचा अभ्यास काय म्हणतात? न्यूरोलॉजी. यानंतर कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास ड जीवनसत्व मिळते. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो? तर व्हिटॅमिन बी. कॉपर सल्फेटला या नावाने ओळखतात मोरचूद. तर मित्रांनो, हे सर्व तांत्रिक प्रश्न दिलेले आहेत, नक्की अभ्यासा. कुष्ठरोगावर प्रभावी असणारे औषध कोणते? डॅप्सन. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी वापरण्यात येतो क्लोरीन. रोगाचे निदान करण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेणे याला बायोप्सी असं म्हटलं जातं. रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर मलेरिया. मलेरिया या रोगावर आताच लस ही विकसित झालेली आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनलवर दिलेला आहे. मलेरियाची संपूर्ण हिस्ट्री, मलेरियाचा डास सर्वप्रथम कोणी शोधून काढला, लक्षणं काय आहेत, औषधोपचार कोणती आहेत, काय काळजी घेतली पाहिजे यावर सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ दिलेला आहे. सर्व योग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? रक्तगट ओ. त्यानंतर ओडिसींच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? सॉरी, आयोडीनच्या गलगंड. जागतिक लोकसंख्या दिन केव्हा पाळला जातो? अकरा जुलै. डाळ शिजणे म्हणजे दाद लागणे.
चंग बांधणे म्हणजे निश्चय करणे. औषध नसणे म्हणजे उपाय नसणे. अर्धा वचनात असणे म्हणजे पूर्ण कह्यात असणे. उत्तराचे दिवे लावणे म्हणजे उधळपट्टी करणे. अन्नाला लागणे म्हणजे उपकाराची जाणीव ठेवणे. तक्षक घातकी मनुष्य. नजरेत भरणे उठून दिसणे. हात देणे मदत करणे. कोण या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? सर्वनाम. डोंगर या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? नाम. झोपा या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? क्रियापद. खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? अमराई. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? पौरुषत्व. तुम्ही मला मदत कराल का या वाक्यातील तुम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर याचा सर्वनामाचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. खालीलपैकी ही आदिवासी जमात पुणे जिल्ह्यात आढळून येते. महादेव कोळी. गोंदिया जिल्ह्यातील बोदलकसा हे काय आहे? विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. खालीलपैकी तीन घराण्यांनी लातूर आणि परिसरात आपली सत्ता प्रस्थापित केल्याचे इतिहास सांगतो. चौथे विसंगत घराणे कोणते? तर याचं उत्तर आहे गुप्त. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे मुख्य ठिकाण असलेले अकोला शहर कोणत्या नदीच्या तीरावर वसले आहे? तर याचं उत्तर आहे मोरणा. प्राचीन भारताच्या इतिहासाचे संशोधन करणारी शारदाश्रम ही संस्था यवतमाळ या जिल्ह्यात आहे. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? नागपूर, ज्याला आपण नारी असं म्हणतो. रॉयल सीमा हा मागास विभाग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. कोणत्या राष्ट्राबरोबरची भारताची सीमा मुक्त प्रवेशासाठी खुली आहे? नेपाळ. एकतीस डिसेंबर अठराशे दोन रोजी वसई येथे झालेला तहान तहामध्ये दुसऱ्या बाजीरावाने तैनाती फौजीचा स्वीकार केला. त्यावेळी भारतात गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी हा होता. या मोगल बादशहाचे बंद केलेले निवृत्तीवेतन पुन्हा चालू करावे म्हणून राजाराम मोहन राय हे इंग्लंडला गेले होते. अकबर बादशहा. पुढीलपैकी कोणता बाब अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे कारण म्हणून मानता येणार नाही? काळे व गोरे हा वर्णभेद. यांनी लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना केली. लाला हंसराज.
सन एकोणीसशे सात मधील राष्ट्रसभेचे अधिवेशन यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले डॉक्टर रासबिहारी घोष. कायदेमंडळाच्या निवडणुकात भाग घेऊन कायदेमंडळात प्रवेश मिळवण्यासाठी चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी अलाहाबाद येथे स्वराज्य पक्षाची स्थापना केली. आझाद हिंद फौजेचे फौजेच्या सुभाष ब्रिगेडचे कमांडर हे होते शहानवाज खान. त्यानंतर इंग्लिश ग्रामर लागलेला आहे. फिल इन the blank करायचं आहे. रिकाम्या जागी कोणता अक्षर गट येईल ते आपल्याला सांगायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक ट. खालील मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी काय येईल? उत्तर पर्याय क्रमांक ब. अंकाच्या क्रमात एक अंक लिहिलेला नाही तो अंक कोणता ज्यामुळे क्रम पुढे चालू राहील? पंचवीस. प्रश्न बघून घ्या, उत्तर बघून घ्या. खालील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल? विचार. संबंध ओळखा. दिलेल्या संख्या समूहाशी साम्य असलेला समूह पर्याय निवडायचा आहे. उत्तर ब. खालील अंकाच्या क्रमात एक अंक चुकीचा आहे तो शोधा. प्रश्न चेक करून घ्या मित्रांनो. एका परिभाषेत सातशे शहाऐंशी म्हणजे STUDY व्हेरी हार्ड, एकोणीसशे अठ्ठावन्न म्हणजे हार्ड वर्क प्लेज, सहाशे पंचेचाळीस म्हणजे STUDY अँड वर्क. खालील कोणता अंक तीन साठी वापरलेला आहे असा प्रश्न आहे. तर सात. जर ई क्यूब बरोबर एकशे पंचवीस असेल तर जे क्यूब बरोबर काय असेल? हजार आहे तर ओ क्यूब साठी काय असेल असा प्रश्न आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड तीन हजार तीनशे पंच्याहत्तर. जर ॲट बरोबर वीस, बॅट बरोबर चाळीस तर कॅट बरोबर काय? साठ. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. यामध्ये पाच मुलांनी शर्यतीत भाग घेतला. राजू मोहितच्या पुढे परंतु गौरवच्या मागे राहिला. आशिष सचिनच्या पुढे पण मोहितच्या मागे राहिला. तर शर्यत कोणी जिंकली? उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गौरव. प्रश्न बघून घ्या. यानंतरचा प्रश्न, झाडांच्या रांगेत एक झाड दोन्ही बाजूनी पाचवे येते तर त्या रांगेत किती झाडे आहेत?
उत्तर नऊ. चौथे पद कोणते? लेफ्टनंट कॅप्टन तर कर्नल बरोबर ब्रिगेडियर. चौथे पद कोणते? तेवीस बरोबर सत्तावन्न तर एक हजार एकशे तेरा बरोबर काय येईल? सतरा एकोणवीस. प्रश्नचिन्हांच्या जागी कोणती संख्या येईल? अंकगणित बुद्धिमत्ता झालेली आहे. English grammar. They have trouble fill in the blank करायचे. Choose the correct preposition. Correct preposition choose करायचं आहे. फॉर्म हे येईल. करेक्ट प्रिपोजिशन इथे सुद्धा इन येणार आहे. सेंटेन्स वाचून घ्या. I have never believe in his tall tale tale. Correct preposition against येणार. पुन्हा करेक्ट प्रिपोजिशन द्यायचं आहे at. It is a very rude to point at the people. Choose the correct form of underline word. Tall, taller. Alternative द्यायचा आहे. टू हे येणार आहे. I am junior to you by two year. यानंतर अल्टरनेटिव्ह ब्लँक प्लेस फिल करायचा आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. This is the better of the two books on the subject. पुन्हा फिल इन the blank. पर्याय क्रमांक बी. नंतर चौऱ्याण्णव्या क्रमांकाचा प्रश्न, पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुन्हा choose the correct alternative. B प्रश्नाचं उत्तर आहे पंच्याण्णवच्या. फिल इन the blank आहे. पर्याय क्रमांक बी हॅज हे लागणार आहे इथे. नंतर पुन्हा fill in the blank where हे प्रश्नाचं उत्तर आहे इथे. Government by the reach of. मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहेत, आपण अभ्यासून घेणं गरजेचं आहे. फिल इन the blank आहे नव्याण्णव क्रमांकाचा प्रश्न आणि शंभरव्या प्र प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. अशा प्रकारे मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचे शंभर प्रश्न आहेत. आरोग्य विभागाशी संबंधित कोणतीही परीक्षा असू द्यात, तांत्रिक जे पदं आहेत, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, औषध निर्माण अधिकारी, त्यानंतर लॅब टेक्निशियन आणि इतर महत्त्वाची जी तांत्रिक पदं आहेत त्या सर्व पदांकरता अतिशय उपयुक्त ही प्रश्नपत्रिका आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती आपल्या निदर्शनास आणलेली आहे. नक्की याचा लाभ घ्या. यासारखे जे तांत्रिक प्रश्न आहेत त्यावर सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की ते सुद्धा आपण बघून घ्या. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, नक्की एकदा सबस्क्राईब करा.